त्या किल्ले शिवनेरी गडावरती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी रयतेचे जाणते राजे छत्रपती शिवराजे जन्माला आले. आणि माझा राजा कसे जन्माला आले, अरे जणू काही गोकुळात तिथं उभं राहिले की काय. त्या किल्ले शिवनेरी गडावरती प्रत्येक मावळ्याच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले. राजे शहाजी राजे आनंदानं धावपळ करू लागले. माता माय माऊल्या दास दासी सवंगडी सखे अशा धावपळ करू लागल्यात. कुणी सुंट वाटी हातामध्ये घेत आहे, हा एकमेकीला निरोप देत आहेत, बाळ राजे आले, बाळ राजे आले, स्वराज्याचे उद्धार करते आले. कुणी अंगाई गीतं गाऊ लागलं, कुणी ओव्या गाऊ लागलं, कुणी पाळणं गाऊ लागलं. पाळण्याचे बोल किती सुंदर आहे. आणि लगबग लगबग झाली आणि माता माई माऊल्या पाळणा गाऊ लागल्या. छत्रपती शिवराजांचा कुणी आंघोळ घालू लागलं, कुणी साखर सुंटवडा वाटू लागलं, कुणी सुपारी पान देऊ लागलं, कुणी गोडधोड वाटू लागलं, कुणी त्या बाळाला न्हाऊ घालू लागलं, कुणी पाळण्यामध्ये झोपू लागलं. आणि एक माझी सखी आली पाळणा गाऊ लागली. काय पाळणा, किती सुंदर बोल आहे पाळण्याचे. पहिल्या दिवशी राज दरबारी, हा पहिल्या दिवशी राज दरबारी आले वंशाला बाळ शिवाजी. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली अरस नाना हो परी. न्हाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. म्हणा की न्हाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. शिवबा हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो जो. शिवबा हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. विजय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो जो. विजय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी बोलवा माळी, केली आरस लावून केळी. हा सहाव्या दिवशी बोलवा माळी, केली आरस लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. छत्रपती शिवाजी महाराज के. रयतेचे जाणते राजे छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले आणि माता माई माऊल्या ओव्या अंगाई गीत पाळणं गाऊ लागल्या.